नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज बोपोडीमध्ये प्रकाश ढोरे आणि बाळासाहेब रानवडे यांच्या वतीने बाल मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेले, त्याचप्रमाणे दिवाळी फराळाचा कार्यक्रम आणि स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. चला तर जाऊयात या दिवाळी फराळ, स्नेह मेळावा आणि बाल महोत्सवामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघत आहोत एक प्रवेशद्वार आहे ज्या ठिकाणी बाल मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिवाळी फराळ त्या निमित्ताने स्नेहभोजन आयोजित करण्यात आलेलं आहे. बाळासाहेब रानवडे आणि प्रकाश ढोरे यांनी या स्नेह मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे. बाल मेळाव्यामध्ये जम्पिंग जॅक जे आहे या ठिकाणी आपण बघत आहोत, लहान मुलांसाठी जम्पिंग जॅक. बाल मेळाव्यामध्ये या ठिकाणी रोलिंग कार आहे. या ठिकाणी लहान मुलांसाठी पाणीपुरी जी आहे या पाणीपुरीचं आयोजन केलेलं आहे. स्पंज डोसा, या ठिकाणी उत्तप्पा आहे. इडली, उडीद वडा, सांबर आणि चटणी.
बोल बाळा, काय देऊ तुला? सांबर आहे.
या ठिकाणी आहे सोनपापडी,
ले उसमें से ले हाथ डाल के।
ढोकळा, शंकरपाळी.
चल।
काउंटर सुरू झालेलं आहे. हे आहे स्वीट पदार्थ, दिलरुबा, गुलाबजाम, शाकभाजी, चना भाजी, रुमाली रोटी, पुरी, दम बिर्याणी,
हा, व्हेज बिर्याणी.
दम व्हेज बिर्याणी, हा पांढरा भात आहे आणि हे डाळ वरण, त्याचबरोबर पापड आहे, जिलेबी.
इकडे बघ.
दिवाळीनिमित्त जो फराळाचा कार्यक्रम आणि स्नेह मेळावा, त्याचप्रमाणे बाल मेळावा जो आयोजन केला होता, यामागचा उद्देश काय आणि कशा पद्धतीने हा झाला असा मेळावा?
आपण गेले 14-15 वर्ष या भागामध्ये हा कार्यक्रम आयोजित करत असतो. दरवर्षी सालाबादाप्रमाणे हा कार्यक्रम असतो आणि त्याचं नियोजन आम्ही दरवर्षी करत असतो. आणि आमचं एक जसं की या दिवाळीनिमित्त, स्नेह मेळाव्यानिमित्त सर्व आपल्या प्रभागातील नागरिक एकत्र येतात, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येतात आणि हा कार्यक्रम न गोविंदाने होतो आणि अतिशय चांगला प्रतिसाद नागरिकांचा मिळतो. त्यामुळे आम्हाला सुद्धा त्याचा आनंद वाटतो आणि ह्या कार्यक्रमाचा आस्वाद सर्व नागरिक चांगल्या पद्धतीने घेतात. त्यामुळे नागरिकांचं मनापासून धन्यवाद.
यावेळेसची गर्दी जास्त होती असं वाटतं तुम्हाला आता नेहमीपेक्षा?
हो, 100%. हो, मागच्या वेळेसपेक्षा डबल गर्दी होती. आम्ही स्वतः नागरिकांना भेटलो होतो, अनेकांना आम्ही फोनही केले होते.
आणि आता बाल मेळाव्याचं सुद्धा या निमित्तानं आयोजन असतं, लहान मुलांसाठी असतं. लहान मुलांच्या खेळण्या संदर्भातले लहान मुलांच्या काय प्रतिक्रिया आहेत का?
नाही, लहान मुलांच्या प्रतिक्रिया की म्हणजे काका तुम्ही एवढा कार्यक्रम करता, मग तुम्ही बाल जत्रा पण ठेवा. मग आम्ही मागच्या वेळेस नव्हती ठेवली, ह्यावेळेस ती ॲड केली पुन्हा.
अच्छा,
त्याच्या अगोदर ठेवली होती, परंतु मागच्या वेळेस न ठेवल्यामुळे थोडी लहान मुलं नाराज झाली होती. मग त्यांचा आग्रह होता की तुम्ही यावेळेस पुन्हा ठेवा, म्हणून आम्ही ते पुन्हा ठेवली यावेळेस.
उपस्थित आलेल्या नागरिकांना जे सहभागी झाले त्यांच्या संदर्भात काही?
त्या नागरिकांनी आम्हाला भेटले, त्यांनी आपल्या कार्यक्रमाचं कौतुक केलं. तुम्ही केलेले सगळे पदार्थ आम्हाला आवडले, असाच मेळावा तुम्ही स्नेह मेळावा सगळ्यांची कायम तुम्ही अधूनमधून घेत जा, त्यामुळे तुम्ही आपल्यामध्ये पडणारी गॅप दूर होते आणि सर्व नागरिक एकत्र आल्यामुळे सगळ्यांना बरं वाटतं. आणि आपला एक कुठलाही राष्ट्रीय सण असला तरी तो मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. हीच आपल्या देशाची भावना आहे आणि आपण आपली सांघिक भावना जपली पाहिजे.
आज बोपोडी छत्रपती शिवाजी महाराज गार्डन समोर दिवाळीच्या फराळाचं आयोजन केलं होतं आणि दिवाळीच्या फराळाचं आयोजन केल्यानंतर आम्ही औंध, बोपोडी, विद्यापीठ आणि आंबेडकर वसाहतीत सगळीकडे निमंत्रण दिल्यानंतर या भागातील सर्व लोक मोठ्या संख्येने उपस्थित झाले आणि जेवणाचा लाभ घेतला. तसंच लहान मुलांना खेळण्यासाठी सर्व काय आणलं होतं आणि ते लहान मुलांनी पण खेळण्याचा आनंद घेतला. तसंच आज सुरभी भोजनासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल मी आलेल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.